नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज नरवाड येथे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांच्या मार्गदर्शनात तसेच सर्व सदस्यांच्या उपस्थितीत नूतन उपसरपंच निवड पार पडली. नूतन उपसरपंचपदी सौ जयश्रीताई धनाजी पाटील यांची एकमताने बिनविरोध निवड संपन्न झाली. यावेळी लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार व ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरवाडमधील प्रत्येक समाजातील सदस्यांना नरवाड गावचा विकास करण्यासाठी समान संधी लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार देत आहेत. त्याच माध्यमातून आज उपसरपंचपदी निवड पार पडली व नंदीवाले समाजातील महिला सदस्य सौ जयश्रीताई धनाजी पाटील यांना उपसरपंचपदी विराजमान होण्याची संधी प्राप्त झाली. नरवाडच्या सर्वांगीण विकास होत आहे, तसेच विकास कामं होत असून सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामांना निधी मंजूर झाला आहे.
आज नरवाड ग्रामपंचायत उपसरपंच निवडणूक पार पडली. मावळते आमच्या गावचे उपसरपंच माननीय सौ कविता पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर उपसरपंच पदाची जागा रिक्त झाली होती. त्यामुळे आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुतदादा जमादार व आमच्या ग्रामसेवका उज्ज्वला मॅडम आवळे यांनी निवडणूक जाहीर केली. निवडणूक जाहीर केल्यानंतर सर्व प्रोग्रामप्रमाणे आज नवीन उपसरपंचपदी माननीय जयश्री धनाजी पाटील यांची बिनविरोध निवड झालेली आहे. तर आज जयश्री धनाजी पाटील हे नंदीवाल्या समाजातले आहेत. नंदीवाल्या समाजाला खरोखर आमच्या लोकनियुक्त सरपंचांनी आज खरोखर न्याय दिलेला आहे. कारण का 60-70 वर्षे नंदीवाल्या समाज आणि आमचा इतर समाज हे भाऊबंद या रिलेशनमध्ये हा समाज राहत होता. आत्तापर्यंत ह्या समाजाला कोणच गावातल्यानी न्याय दिला नाही. दुसरी गोष्ट अशी, ह्याच्या अगोदर 20, 25, 30, 50 वर्षाचा इतिहास नरवाड ग्रामपंचायतचा काढून बघा. साधं डेप्युटीची इलेक्शन लागली तर पूर्ण घोडे बाजार चालायचा.
एकदा इलेक्शनचा राजीनामा दिला, जागा रिक्त झाली की 6-6 महिने यांच्या बारला मिटिंगा चालायच्या. जो डेप्युटी सरपंच पद होतोय, जो पदाचा उमेदवार इच्छुक आहे, 2-2.5 लाख रुपये त्याचे पाण्यात जायचे, शेवटी तो डेप्युटी होत नव्हता. हे गावातल्या नरवाडातलं आमचं जिवंत उदाहरण आहे. तर आमच्या सरपंचांनी हा गोडे बाजार ग्रामपंचायतमधले सगळा बंद केलेला आहे. एकमुखी ज्याला ज्याला आम्ही शब्द दिला आहे त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला आमचे लोकनियुक्त सरपंच यांनी न्याय दिलेला आहे. त्यामुळे इथून पुढे नंदीवाले समाजानं पण एक लक्षात ठेवायला पाहिजे. आता ह्याच्या अगोदरचे मावळचे डेप्युटी सरपंच कविता पाटील होत्या नंदीवाले समाजाच्या, आत्ता देखील नंदीवाले समाजाच्या जयश्री पाटील उपसरपंचपदी त्यांची विराजमान झालेले आहेत. तरी त्या लोकांनी देखील आमचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांच्या खंबीर पाठीशी राहायला पाहिजे. आणि मला एक आवर्जून असं सांगावं असं वाटतंय आमच्या नरवाड ग्रामपंचायतीमध्ये की गेल्या 20-25 वर्षाचा इतिहास बघितला तर आज आमच्या नरवाड ग्रामपंचायतमध्ये जायचं, नरवाड ग्रामपंचायतला खरोखर एक मंदिराचं स्वरूप प्राप्त झालंय. काय नरवाड ग्रामपंचायतमध्ये शिस्त आहे, कर्मचाऱ्यांना ड्रोस्केट आणि ह्या पाठीमागं एक यशस्वी कामाच्या मागं एक यशस्वी स्त्रीचा हात असतोय म्हणतात. तसं आमच्या गावाला आमच्या ग्रामसेवका उज्ज्वला आवळे मॅडम यांचा खरोखर आम्हाला एक अभिमान वाटतोय, कारण आमच्या गावाला अशा अधिकारी मिळाल्यात की सगळं ग्रामपंचायतचं रूपरेखा तिने बदलून ठेवल्यात. आणि तसेच नवीन उपसरपंच झालेले जयश्री पाटील यांना गावकऱ्यातर्फे व आमच्या पूर्ण आमच्या पार्टीचे नेते राजेंद्र बंदे मेजर MR असतील व ग्रामपंचायतचे सर्वच सदस्य यांच्या वतीने हार्दिक आभार मानतो. माझे दोन शब्द.
आज आमच्या नरवाड या ग्रामपंचायतीची उपसरपंच पदाची निवडणूक पार पडलेली आहे. सदर निवडणुकीमध्ये आमच्या गावच्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्या माननीय सौ जयश्रीताई धनाजी पोलीस पाटील यांची ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. सर्वप्रथम मी त्यांचे सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी ग्रामपंचायत नरवाड यांच्या वतीने हार्दिक असे अभिनंदन करतो व सदर बिनविरोध निवडीमागे आमच्या गावचे प्रथम नागरिक माननीय मारुतीदादा जमादार तसेच आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, नेते, मार्गदर्शक या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचे विशेष असे आमच्यावरती प्रेम आहे. म्हणून मी माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेसाहेब व आमचे लोकनियुक्त सरपंच मारुतीदादा जमादार यांचेही आभार मानतो. त्याचबरोबर आजपर्यंत आज 2.5-3 वर्ष होत आली, आमच्या ग्रामपंचायतमध्ये आमच्या पार्टीचे असोत, विरोधी पार्टीचे असोत, सर्वच सदस्यांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे. त्याबद्दल मी सर्वच सदस्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. विशेषतः आमचे श्रीअंश दादा लिंबिकाई असतील, रामकृष्ण आवटे, कुमार सुखदेव गायकवाड, सर्व सन्माननीय सदस्य असतील व आमच्या पार्टीचे नेते, पदाधिकारी, आमच्या पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, प्रमुख नेते मंडळी या सर्वांचा आभार मानतो आणि माननीय जयश्रीताईंचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
नरवाड ग्रामपंचायततर्फे उपसरपंच निवड झाल्याबद्दल सर्वजण मला अभिनंदन केल्याबद्दल, आनंदात उत्साह केल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.